हा, जय भीम, नमो बुद्धाय. मी शुद्धोधन बागडे, बहुजन संघटक या पेजवर लाईव्ह येत आहे. आणि लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे जो आपला हा वर्षवासाचा कार्यक्रम सुरू आहे प्रत्येक विहारामध्ये किंवा काही लोकांच्या घरी सुद्धा, तर हा पूर्ण तीन महिन्याचा जो कालावधी आहे, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याचा हा जो पवित्र धम्म श्रवणाचा काळ आहे, धम्म श्रवण करून तो आपण आचरणात उतरवण्यासाठी जो आपण कसोशीनं आणि एक मनभावाने जो प्रयत्न करणार आहोत, तो प्रयत्न आपल्या प्रत्येक उपासकाकडून उपाक उपासकाकडून व्हावा अशी अपेक्षा आहे. कारण हा जो तीन महिन्याचा काळ आहे, या तीन महिन्याच्या काळामध्ये उपासकाकडून अशी अपेक्षा केली जाते की त्यांनी भिक्षू संघ असेल तर भिक्षू संघाकडून किंवा एखाद्या सखोल ज्ञान असलेल्या उपासकाकडून आपण तो धम्मश्रवण करावा आणि धम्मश्रवण करून आपल्या जीवनामध्ये तो धम्म आचरणात आणून आपल्या जीवनशैलीमध्ये आमूलाग्र बदल करावा, ही त्यामागची भूमिका. तर आपण जेव्हा धम्म हा शब्द उच्चारतो तर धम्म म्हणजे काय? तर धम्म म्हणजे नीतिमत्ता. धम्म म्हणजे नीतिमत्ता, नीतिमत्तेचं आचरण म्हणजे धम्म. आता नीतिमत्ता म्हणजे काय? तर नीतिमत्ता म्हणजे जे आपल्याला तथागतांनी विशुद्धीचा मार्ग सांगितला आहे त्या मार्गावर मार्गक्रमण करणे म्हणजे नीतिमत्तेचं आचरण करणे होय. आणि जर आपण ते आचरण दिखावा म्हणून करत असेल, फक्त श्रवण करायचं आहे म्हणून करत असेल आणि आपण जर त्या धम्मज्ञानाचा आपल्या जीवनात उपयोग करून घेत नसेल तर तो धम्म नसून अधम्म आहे असं तथागताचं म्हणणं आहे. आणि बुद्ध आणि धम्म यामध्ये त्याचा रेफरन्स पण आलेला आहे की धम्म ग्रंथाचे केवळ पठन करणे म्हणजे अधम्म होय. तथागत याला काय म्हणतात? अधम्म म्हणतात.
तर धम्म काय आहे? तर धम्म हे ज्ञान आहे, विद्या आहे. आणि या ज्ञानाचा जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्कर्षाकरिता आपण या धम्मज्ञानाचा उपयोग करून घेत नाही तोपर्यंत या नुसतं श्रवण करण्याला किंवा धम्मग्रंथाचं पठण करण्याला काही अर्थ उरत नाही. तर जे ज्ञान तुम्ही ऐकलेलं आहे, जे ज्ञान तुम्ही प्राशन केलेलं आहे, ते ज्ञान आणि नुसतं ते ज्ञान घेऊन, नुसतं तेवढं ज्ञान घेऊन त्या ज्ञानी मनुष्य तो कुठलंही समाज कल्याण किंवा या जगाचं कल्याण करू शकत नुसतं ज्ञान. जोपर्यंत त्या ज्ञानाला शिलाची जोड मिळत नाही, काय मिळत नाही? शिलाची जोड मिळत नाही. आणि हे जे शील आहे म्हणजे हा जो धम्म मार्ग आहे, या धम्म मार्गावर जोपर्यंत आपण आचरण करणार नाही तोपर्यंत त्या मिळवलेल्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. कारण विद्या, ज्ञान म्हणजे काय तर विद्या, या विद्येचा उपयोग आधीच्या ब्राह्मण संस्कृतीनुसार किंवा वैदिक संस्कृतीनुसार फक्त ज्ञान मिळवणे म्हणजे ज्ञान मिळवणे म्हणजेच त्याचाच तो उदय होता, सुरुवात होती आणि त्याचाच तो अंत होता, म्हणजे याच्या पुढे काही करायचं नाही. पण बुद्ध काय म्हणतात की या ज्ञानाबरोबरच त्या ज्ञानाला जर शिलाची जोड नसेल तर त्या ज्ञानाचा जो उपयोग आहे तो उपयोग होत नाही, म्हणजे ते अधुरं ज्ञान झालं. तर तथागत बुद्धांनी ज्ञानापेक्षा शीलाला जास्त महत्व दिलेलं आहे, ज्ञानापेक्षा त्याच्या आचरणाला जास्त महत्व दिलेलं आहे. आणि तुम्हाला जर समजा शंभर गाथे तोंडपाठ येत असेल, अख्खं पुस्तक तुमच्या तोंडपाठ असेल, पण ते ज्ञान जर तुम्ही आचरणात आणत नसेल, तुमच्या स्वभावामध्ये ते दिसून येत नसेल, तुमच्या वागणुकीमध्ये ते दिसून येत नसेल आणि त्या ज्ञानाचं कुठेही अप्लिकेशन होत नाही. Application of knowledge or application of that education should be there. म्हणजे तुम्हाला ज्ञानाबरोबर शिलाची जोड लागते, कारण ज्ञान घेतलेला मनुष्य अव्यवहारिक पण वागू शकतो, चुकीच्या मार्गाने पण त्या ज्ञानाचा उपयोग करू शकतो, वाईट कर्म करण्यासाठी सुद्धा त्या वाईट त्या ज्ञानाचा उपयोग करू शकतो. तर हे कसं असते की मला ज्ञान आहे, बरोबर आहे, हॅकर्स असतात. आताच जे आपण संगणकाचं युग आहे, कम्प्युटरचं युग आहे, याच्यामध्ये हॅकर्स असतात की जे लोक एवढे ज्ञानी असतात की तुमचं जे हे संगणक आहे ते संगणकावर ते त्यांचा ताबा मिळवू शकतात, त्यांना आपण हॅकर्स म्हणतो. आता हे हॅकर्स पण त्या ज्ञानाचा उपयोग कोणी वाईट कामासाठी करतो, अवैधरित्या पैसे कमावण्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग करतो. तर दुसरे एक चांगले हॅकर्स असतात की जे त्यांच्या ज्ञानाचा उपयोग हे मानव कल्याणाकरिता करत असतात, चांगल्या कामासाठी करत असतात. तर हे जे ज्ञानाचे दोन प्रकार आहे की ज्ञानाला आपण दुधारी तलवार म्हणतो आहे की तेच ज्ञान कोणाची हत्या करू शकते किंवा तेच ज्ञान कोणाचा जीव पण वाचू शकते. तुम्ही जसा उपयोग कराल तसा. तर त्याचा योग्य वापर करणे हे धम्माला अपेक्षित आहे, तो धम्म आहे. जर त्या ज्ञानाचा उपयोग होत नसेल त्याप्रमाणे तर तो अधम्म आहे, अनैतिक कार्य आहे. तर याकरिता तथागत बुद्धांनी बुद्ध आणि धम्म यामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे. ती गोष्ट आहे पटिसन नावाच्या एका भिक्षूची. आता या हे भिक्षू वयस्क होते, वयाने जास्त थोडे म्हातारे होते आणि यांच्या पूर्ण काळामध्ये त्यांना ज्या ज्या भिक्षूंनी मार्गदर्शन केलं पण हे भिक्षूंच्या लक्षात काहीही राहत नव्हते, थोडे मठ्ठ दिमागाचे होते ते भिक्षू. तर त्यांना कोणी काय किती मग यांच्यामध्ये बाबा हे असं कसं काही सांगितलं त्यांच्या लक्षातच राहत नव्हतं. तर तथागताला जेव्हा ही गोष्ट करते तर तथागत एक असे पाचशे अर्थ भिक्षूंना अशी आज्ञा देतात की तुम्ही या पटिशन भिक्षूला आपलं ज्ञान द्यावं आणि त्यांना अरहत पद प्राप्त करण्यासाठी मदत करावी, त्यांना वेगवेगळे गाथे शिकून त्याचा अर्थ सांगावा. पण त्यांना ते गाथाही पाठ होत नव्हती आणि त्याचा अर्थही पाठ होत नव्हता.
तर हे या अर्थ अर्थ लोकांनी वेगवेगळे प्रयत्न करून बघितले, पण त्यामध्ये पण त्यांना काही यश आले नाही. भंतेजीच्या त्या गाथाही पाठ होत नव्हती कुठली एकतरी, किंवा त्याचा अर्थ पण त्यांना व्यवस्थित समजून सांगता येत नव्हता. तर शेवटी तथागत बुद्धालाच त्यांचे या मनस्थितीबद्दल दया निर्माण झाली, करुणा निर्माण झाली आणि त्यांनी स्वतः असं ठरवलं की मी या पटिसेन भिक्षूला मार्गदर्शन करावे. मग ते पटिसेनाला बोलावतात आणि त्यांना सांगतात की हे पटिसेना, तू मी तुला एकच गाथा सांगतो, हा गाथा तू लक्षपूर्वक ऐक आणि या गाथेचा अर्थ मी पण तुला सांगतो, फक्त तू ह्या एकच गाथा तू लक्षपूर्वक ऐक आणि त्याचा अर्थ समजून घे. तर पटिसेनाला ते एक गाथा सांगतात आणि ती जी गाथा आहे ती गाथा अशी आहे की कायेन संवरो साधू, कायेन संवरो साधू, साधू वाचाय संवरो, मनसा संवरो साधू, साधू सब्बत्त संवरो, सब्बत्त संवतु भिक्खू सब दुःखा पमुच्यती. अर्थ काय? तर ज्याची ज्याचा ज्याची वाचा चांगली आहे, ज्याचा स्वतःच्या मनावर संयम आहे, जो आपल्या देहाने म्हणजे कायेने दुसऱ्याला उपद्रव करीत नाही, असा मनुष्य निब्बाण मिळवू शकतो, म्हणजे अर्थपद प्राप्त करू शकतो. म्हणजे तथागतांनी काय गाथा सांगितलेली की कायेन संवर साधू, साधू वाचाय संवर. त्या वा साधू कोणाला म्हणायचं की जो साधू त्याची वाणी जी आहे ती वाणी शुद्ध आहे, दुसऱ्याला उपद्रव करणारी, तो साधू सर्वदा पूजनीय आहे. मनसा संवरो साधू, साधू सब्बत्त संवरो, सगळीकडे तो पूजनीय आहे. आणि याचा अर्थ पण ते पटिशन भिक्खूला सांगतात आणि त्यांना सांगतात की त्यांना नंतर तथागत बुद्ध दहा अशु अकुशल कर्म समजावून सांगतात. त्यामध्ये जे कायेने म्हणजे आपण शरीराने जे तीन अकुशल कर्म करतो ते, चार आपल्या वाणीने जे अकुशल कर्म करतो ते वाचेनी आपल्या, आणि जे तीन अकुशल कर्म आहे ते आपल्या मनाने घडते, असे दहा अकुशल कर्म हे त्या भंतेजीला समजून सांगतात. आणि भंतेजी तेवढाच अर्थ, तेवढीच गाथा हे मनोमन आपल्या आचरणात उतरवून त्याचा अर्थ समजावून घेऊन त्यांना लवकरच अर्थपद प्राप्त होते एकाच गाथेवर. म्हणजे या कथेतून तथागताला काय सांगायचं आहे, पटिशन भिक्षू सोबत जे झालेलं, की तुम्ही धम्माचं किती पठण केलेलं आहे, किती श्रवण केलेलं आहे, पण जोपर्यंत तुम्ही त्या मार्गावर चालत नाही, तो मार्ग आचरणात आणत नाही, तोपर्यंत तुम्हाला निब्बाण प्राप्त होऊ शकत नाही, तृष्णेतून मुक्ती मिळू शकत नाही. म्हणून या शील आचरणाला अनन्यसाधारण महत्व आहे. तुम्हाला दहा गाथा येते की वीस गाथा येते हे महत्वाचं नसून त्या गाथेमधला अर्थ समजून तुम्ही ते तो अर्थ आपल्या जीवनामध्ये कसा अप्लाय करता, कसा लागू करता, त्याला महत्व आहे. की जसं सायन्सची एखादी थेरी आहे, एखाद्या सायंटिस्टनं थेरी मांडलेली, आता जसं न्यूटनचा थर्ड लॉ आहे, न्यूटननी तिसरा नियम सांगितला, ते विज्ञान झालं की क्रिया आणि प्रतिक्रिया, action and reaction, every action has its reaction. आता हे झालं एक थेरी, हे तत्वज्ञान ज्ञान झालं. पण जोपर्यंत ते ज्ञान, जो त्यांनी ते संशोधन केलेलं आहे ते अप्लाय करण्यात आलेलं नाही, तोपर्यंत त्या ज्ञानाचा काही उपयोग नव्हता. पण जेव्हा तो सिद्धांत होता, जेव्हा त्या सिद्धांतातून इंजिन निर्माण झालं वाफेचं, तेव्हा त्या ज्ञानाचं अप्लिकेशन झालं आणि त्याला टेक्नॉलॉजी म्हणण्यात आलं. हे बघा, ज्ञानाचा जोपर्यंत उपयोग होत नाही तोपर्यंत ते ज्ञान कुठल्याही कामाचं नाही. विद्या जोपर्यंत तुमच्याकडे आहे, पण त्या विद्येबरोबर जर तुमच्याकडे शील नसेल, त्या शिलाचं तुम्ही आचरण करत नसाल, त्याचं अप्लिकेशन नसेल, तर ती विद्या तेवढी उपयोगाची सिद्ध होत नाही. आणि या पटीसेनाच्या उदाहरणावरून हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला की तुम्हाला भाराभर किती ज्ञान असू द्या, किती गाथे असू द्या, तुम्ही तीन तास चार तास तोंडपाठ गाथे म्हणा, पण तुमच्या आचरणात कुठेही त्याचं ते दिसत नसेल तर तो अधम्म आहे, त्या ज्ञानाचा त्या गाथेचा कुठलाही उपयोग होत नाही. तर समोर हा पटीसेनाला एक गाथा येते, त्यांचा अर्थ समजून घेतला आणि ते लवकरच अर्हत पदाला प्राप्त झाले. बघा त्या आचरणाला किती महत्व आहे. तर त्यांच्यापेक्षा असे बरेचसे भिक्षू असतील की ज्यांना पंधरा वीस गाथा येत असतील, पण ते अर्थ होऊ शकले नाही, कारण त्याचं तेवढ्या लवकर त्यांना अप्लिकेशन ते ज्ञान लागू करता आलं. पण यांनी एकच गाथा शिकलं, त्याचा अर्थ समजावून घेतला आणि त्याच्यावरच काम केलं, तेच आचरणात आणलं, त्यांना अर्थपद प्राप्त झालं. तर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की आपण नुसतं पठण कर न करता आपण तीन महिने बुद्ध आणि धम्म या पवित्र ग्रंथाचं वाचन करतो, पठण करतो, श्रवण करतो, पण आपण असं कसोशीने प्रयत्न करायला पाहिजे, कमीत कमी या तीन महिन्यात तरी आपल्याला जे आपण वाचतो आहे ते आपल्याला किती प्रमाणात अंगीकारता येते. आता आपण साधं पंचशिलेचं जरी उदाहरण घेतलं तरी या पंचशिलेचं पालन आपण करू शकतो. त्यामध्ये पुन्हा तीन शील जोडले, अष्टशील होते, त्या अष्टशिलेचं आपण पालन करतो. आपण ते भिक्षू संघ जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा आपण त्यांच्याकडून ते ग्रहण करतो. नुसतं ग्रहण न करता आपण त्याचं आचरण करायला शिकलो पाहिजे. हे फार महत्वाचं आहे.
कारण बाबासाहेबांचं पण यामध्ये एक कोट आहे असं की मी अतिविद्वान आहे किंवा खूप ज्ञानी आहे म्हणून लोक मला घाबरत नाही, घाबरतात किंवा माझा मान सन्मान करतात असं नाही, तर मला ज्ञानाबरोबरच मी त्या शिलांचं पालन करतो, मी शिलाचरण करतो, म्हणून मला कदाचित माझे विरोधी लोक घाबरतात आणि म्हणून मी हे कार्य एवढं मोठं कार्य करू शकलेलो. तिथे पण बाबासाहेबांनी ते तथागत बुद्धांनी सांगितलेलं की नुसतं विद्या असून काही कामाचं नाही, तर तुम्हाला शील असणं आवश्यक आहे. ज्ञानाला जर शिलाची जोड असेल तरच आपण परिपूर्णतेकडे जाऊ शकतो, तरच आपण निब्बाण प्राप्त करू शकतो. पण आपण नुसतं व्याख्यान किंवा भाषणच देत असेल आणि त्या मार्गावर चालण्याचा कसोशीने प्रयत्न करत नसेल तर त्या ज्ञानाला काही किंमत उरत नाही. आणि म्हणून माझी अशी सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या उपासक उपासिकांना नम्र विनंती आहे की कसोशीने प्रयत्न करायचा, नुसतं प्रयत्न नाही की जसा जर एखादा गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी, प्रावीण्य मिळवलेला विद्यार्थी जसा सामान्य विद्यार्थ्यापेक्षा जास्त प्रयत्न करतो, कसोशीने प्रयत्न करतो, हे मला आलंच पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर मला आलंच पाहिजे, या प्रश्नामध्ये मला पैकी मार्क मिळाल, ते जिद्द असते. तो पूर्ण आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतो. ती पराकाष्ठा आपल्याला धम्म आचरणात करण्यासाठी करावी लागेल, तरच आपल्याला त्याचं योग्य फळ मिळेल. आपल्या जीवनामध्ये तेवढा बदल घडवून आणू शकेल आणि आपल्याबरोबरच या समाजात बदल घडवून येईल.
आणि तो बदल एवढ्या मोठ्या प्रमाणात दिसायला पाहिजे की इतर समूह, इथला इतर समाज आपसुकच चर्चा करेल की हा व्यक्ती कोण आहे, याच्याकडे कुठलं असं ज्ञान आहे की याच्या आचरणामध्ये एवढा बदल दिसतोय. तर कोणीतरी येऊन सांगेल, अरे तो बुद्धिस्ट व्यक्ती आहे, तो बुद्धांनी सांगितलेल्या शील मार्गाचं आचरण करतो आहे, म्हणून त्याची वागणूक अशी आहे, म्हणून त्याचं आचरण एवढं शुद्ध आहे. तर इतर मानव जीवनावर त्याचा हा फार मोठा होकारार्थी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल आणि अशा रीतीने इतर लोकांनाही असं कळेल की हा मार्ग सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, हा धम्म सर्वश्रेष्ठ आहे, आपणही त्या मार्गावर चालायला पाहिजे, आपलं पण कल्याण होईल. आणि अशा प्रकारे हा कल्याणकारी मार्गाचा एक प्रचार होण्यासाठी आपलं कुठेतरी हातभार लागेल. तो पण एक प्रचाराचा मार्ग, आचरण म्हणजे. कारण आपण एखाद्या असं आचरण करणाऱ्या भिक्षूकडे बघतो तेव्हा आपल्यामध्ये पण जिज्ञासा होते की मी पण असं वागायला पाहिजे. त्याला जे समाजामध्ये प्रतिष्ठा असते, मान सन्मान, ही कशामुळे होते? तर त्यांचं ते शीला आचरणामुळे ते महत्व प्राप्त होते. एखादा चिवरधारी व्यक्ती आहे, भिक्षू आहे, बरेचसे भिक्षू आज समाजामध्ये आहे, त्यांचं आचरण जर धम्माप्रमाणे नसेल तर लोक त्यांना किंमत देत नाही. जरी त्यांच्या अंगावरती वस्त्र काषाय वस्त्र असले तरी पण जो एक शीलवान शिलाचरण करणारा भिक्षू आहे त्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, त्याचं जे समाजामध्ये महत्व आहे ते या भिक्षूपेक्षा नक्कीच हे वरच्या स्तराचं असतं. त्याच प्रकारे तोच नियम आपल्याला पण लागू आहे. जेव्हा आपण आपलं आचरण शुद्ध करू आणि शुद्ध मनाने बुद्ध आचरणात आणायला शिकू, बुद्धाने सांगितलेला धम्म आचरणात आणायला शिकू, आणि जेव्हा आपण धम्म आचरणात आणायला शिकू तेव्हा ॲटोमॅटिक आपापसातील जे अंतर्कलह आहे, हेवे दावे आहे, ते गळून पडतील आणि या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक मोठा संघ निर्माण होईल. आज तो संघ दिसतोय का? नाही. व्यक्ती व्यक्तीमध्ये अंतरकलह आहे, घराघरामध्ये अंतरकलह आहे आणि हा अंतरकलह दूर करण्यासाठी फक्त आणि फक्त तथागतांनी सांगितलेला मार्ग आपण जोपर्यंत अनुसरणार नाही, आचरणात आणणार नाही, त्याचं अप्लिकेशन करणार नाही, तोपर्यंत आपण त्या धम्माचे जे फायदे आहेत त्या फायद्यापासून कोसो दूर राहू. जेवढे तुम्ही जास्त प्रमाणात धम्माचरण कराल तेवढ्या प्रमाणात तुमचा व्यक्तिगत, सामाजिक, आर्थिक, धार्मिक सगळ्याच बाजूनी तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे नुसतं ज्ञान असून चालत नाही. जे दुधारी तलवारीचं उदाहरण दिलेलं की तीच तलवार एखाद्याचं प्राण वाचू शकते आणि तीच तलवार एखाद्याचं प्राण घेऊ शकते. म्हणजे कुशल कर्म आणि अकुशल कर्म, ज्ञान दोन्ही करू शकते. ज्ञान अशी कुशल कर्मासाठी वापरले जाऊ शकते आणि कुशल कर्मासाठी वापरले जाऊ शकते. तुम्ही तुमच्या ज्ञानाचा उपयोग जास्तीत जास्त कुशल कर्मासाठी वापराल तेवढ्याच प्रमाणात तुमचा वैयक्तिक सामाजिक विकास होणार. म्हणून माझी अशी सर्वांना नम्र विनंती आहे की या पवित्र काळामध्ये कमीत कमी आपण या धम्मरथावर, या धम्म मार्गावर आरूढ होऊन आपले स्वतःचे, त्याचबरोबर समाजाचे, समाजाचे त्याचबरोबर या संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याकरिता आपला हातभार लावावा हीच विनंती. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.